शिक्षणाची वारी विठ्ठलाच्या दारी! शाकुंतल स्कूलच्या वतीने आषाढी एकादशी निमित्त भव्य मिरवणूक संपन्न. सविस्तर बातमी अशी की नांदेड येथील शाकुंतल स्कूलच्या वतीने आज आषाढी एकादशी निमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये विठुरायांची पालखी, घोडे तसेच विठ्ठल नामाच्या गजरात विद्यार्थ्यांनी आनंदोत्सव साजरा केला. या विद्यार्थ्यांनी कचरा संकलित करण्यासाठी नामफलक घेऊन नांदेडकरांना एक संदेशही दिला. विद्यार्थ्यांमध्ये आपले सण तसेच हिंदू संस्कृतीमधील असलेल्या विविध सर्व सणांचे महत्त्व कळावे यासाठी शाकुंतल स्कूलच्या वतीने गेली बारा वर्षापासून आषाढी एकादशीनिमित्त या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. शिक्षणाची वारी विठुरायाच्या दारी अशी संकल्पना घेऊन हा कार्यक्रम राबवला जातो. या प्रसंगी शाळेचे अध्यक्ष गिरीश जाधव, शाळेतील शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने या दिंडीमध्ये सहभागी झाले होते.
एकादशीच्या सर्व महाराष्ट्रातल्या जनतेला शुभेच्छा देतो आणि शाकुंतल स्कूल फॉर एक्सलन्स तर्फे आम्ही बारा वर्षापासून ही रॅली काढतो की जेणेकरून महाराष्ट्राची संस्कृती, एक शाकुंतलचं ब्रीद वाक्यच आहे की संस्काराकडून शिक्षणाकडे, तसं आम्ही दरवर्षी ही महाराष्ट्राची संस्कृती हे विद्यार्थ्यांना दाखवतो. आमची शिक्षणाची वारी ही म्हणून दरवर्षी निघते आणि आम्ही एका मंदिरामध्ये ती समाप्त करतो. जसं करून आता हे आसना नदी आहे, आसना नदीच्या काठे एक माऊली मंदिर आहे, पंढरपूर सारखं वातावरण इथं आहे, इंद्रायणीसारखं एक नदी आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही इथं मुलांना शिक्षणाची वारी म्हणून जिथं पंढरपूरमध्ये जशी गर्दी होती, जशी विठोबा माऊली हे सगळे जे वारकरी असतात त्या पद्धतीनं आम्ही ही वारी काढत असतो आणि सगळ्या मुलांना आम्ही ह्या महाराष्ट्राचं रूप दाखवत असतो. तो शिक्षणाची वारी म्हणजे सांगडं म्हणजे देवाला एकच म्हणतो की स सगळ्या गोरगरीब जनतेला, शेतकरी बा शेतकरींना सगळं चांगलं राहावं व सगळ्यांना खुश ठेवावं, हेच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
संदेश काय दिलेत का वारीच्या माध्यमातून?
संदेश वारीच्या माध्यम माध्यमातून मुलांना मुलांनी दिलेले आहेत की आपली संस्कृती जपून ठेवावी आणि केर कचरा आम्ही जे आता वारी काढली त्याच्या पाठीमागे केर कचरा असेल आणि स्त्री भ्रूण हत्या असेल या पद्धतीनं आम्ही हे देण्याचा प्रयत्न संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे.